नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक पंचावन्न क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती संगमनेर, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेला आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, कापूस लोकल, आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, नागपूर जिल्हा, आवक सातशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मानवत, जिल्हा परभणी, कापूस लोकल, आवक पाच हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, कापूस लोकल, आवक पाच हजार एकशे तेवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक तीन हजार चारशे एकोणसत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी निघालेला आहे मित्रांनो सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर वरोरा माडेली कापूस लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक आहे दोनशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, कापूस लोकल, आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक आहे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी निघालेला आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक अठराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतर वा वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे फुलंब्री छत्रपती संभाजीनगर कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेला आहे सहा हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला कापूस बाजारभाव काय आहे मित्रांनो कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.